नमस्कार, दीपाली पाटीलच्या village life Alibag YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझा पहिला परिसर दाखवलेला होता, आता पावसाळ्यातील परिसर तुम्हाला दाखवणार आहे. या वेळेला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. जिकडे तिकडे अगदी पाणीच पाणी झालेलं आहे. नद्या नाले देखील तुडुंब भरून वाहत आहेत. असा परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर चला मग. माझ्या मिस्टरांनी ह्यावेळी देखील हळद लावलेली आहे, हे बघा. तसेच पावसाळी भाज्या, कारली, शिराळी, दुधी, काकडी, पडवळ या भाज्या देखील आता लावलेल्या आहेत, हे बघा. त्यानंतर हा तोंडलीचा मांडव बघा. पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात ह्यावेळी होते, त्यामुळे तोंडलीचा मांडव पूर्णपणे खराब झालेला आहे, हे बघा. हा बघा, हा नाला बघा किती पूर्ण भरलेला आहे पाण्याने. या नाल्यातूनच आम्ही उन्हाळी येतो. हा बघा, हा रस्ता पूर्णपणे पाण्याने वाहून गेलेला आहे, हे बघा. आणि सगळीकडे हिरवं हिरवंगार अगदी झालेलं आहे, हे बघा. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर आमची अशी कसरत असते रोजची. हे बघा, अशा मुलींना उचलून आणायला लागतात पाण्यातून. हे बघा, माझी छोट्या मुलीला घेतले माझ्या मिस्टरांनी उचलून. असं पाण्यातून आम्हाला यावं जावं लागतं. हे बघा, हा नाला पार करायला लागतो असं पाण्यातून. अगदी तारेवरची कसरत असते आमची ही, पाऊस खूप पडला की. हे बघा, आता माझे मिस्टर माझ्या छोट्या मुलीला न्यायला आलेत. हे बघा, अशी पाण्यातून आम्हाला रोजच शाळेत ने आण करावी लागते. हे बघा, हे बघा, असं खूप सांभाळून यावं जावं लागतं पाण्यातून. दुसरा कोणताच रस्ता नाही आहे पाण्याशिवाय, त्यामुळे पाण्यातूनच ये जा करावा लागतो आम्हाला. आमचा शेत देखील पाण्याने तुडुंब भरलेला आहे. हे बघा, राब देखील जवळजवळ पाण्याखाली आहे. लावणीसाठी राब मस्तपैकी तयार झालेला आहे. माझे मिस्टर शेतातील जो आजूबाजूला गवत आहे तो काढत आहेत. अन्न वाया घालवू नका, कारण की फेकायला 4 सेकंद देखील नाही लागत, परंतु पिकायला 4 महिने लागतात. माझे मिस्टर पंजाच्या साहाय्याने बघा गवत काढत आहेत. टिलर फिरवल्यानंतर जो गवत उरतो तो हाताने काढून टाकतात. काम करणाऱ्या माणसाला एक दिवस तरी सुट्टी असते, परंतु शेतकऱ्याला ऊन, वारा, पाऊस काही असो त्याला शेतात काम करावाच लागतो. आता खूप पाऊस पडत आहे तरी देखील माझे मिस्टर शेतात काम करत आहेत. माझ्या मुली अचानक मिळालेल्या शाळेच्या सुट्टीचा आनंद घेताना दिसत आहेत. हे बघा, त्यांना खूप मज्जा वाटली. सुट्टी मिळाल्यावर आपण देखील असेच आनंदी असायचो. हे बघा, त्या किती खुश आहेत. नाल्याला किती पाणी आलेलं आहे ते पाहण्यासाठी पुन्हा एकदा ते आलेले आहेत. हे बघा, खूप पाणी आलेलं आहे नाल्याला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, share करा, subscribe करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हसत राहा, आनंदी राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.